मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर वर्षावर जाणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. 17 फेब्रुवारी नंतर परीक्षा संपल्यावर वर्षावर जाणार आहे. 2 महिने उलटूनही मुख्यमंत्री अजूनही सागर बंगल्यावरच आहे. तर माझी मुलगी दहावीला आहे, दहावीची परीक्षा 17 फेब्रुवारीपासून सुरू होतीये, त्यामुळे परीक्षा झाल्यानंतर आपण वर्षा बंगल्यावर शिफ्ट होऊ असं मुलीनं सांगितलंय. मुलीची परीक्षा झाल्यावर मी वर्षा निवासस्थानी शिफ्ट होणार असल्याचं लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. तर मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर वर्षावर जाणार असल्याचं आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मुलाखतीत सांगितलंय. त्यामुळे या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी असं म्हटलंय की मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर वर्षावर जाणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण काल पाहिलं असेल तर संजय राऊत यांनी जो आरोप केला होता की Devendra Fadnavis हे अद्यापही शासकीय निवासस्थान वर्षा बंगला इथे राहायला गेले नाही. त्याचं कारण Eknath Shinde यांनी जो आहे तो बळी दिलेला जो चेहऱ्याचा मुख आहे ते तिथे पुरलं गेलंय वर्षा या बंगल्यामध्ये, त्यामुळे अजूनपर्यंत गेले नाही. त्याच्यावर उत्तर देण्यासाठी काल Devendra Fadnavis यांनी स्वतःहून एका खाजगी वृत्तसंस्थेला माहिती दिली होती. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मी अद्यापही का गेलो नाही तर माझ्या मुलीची जी दहावीची परीक्षा आहे ती झाल्यानंतर मी तिथे जाणार आहे आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी आहेत त्या आता समोर आली.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जाण्याच्या वरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती, आरोप प्रत्यारोप होते आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे 17 फेब्रुवारी नंतर मुलीची दहावीची परीक्षा संपल्यानंतर मी वर्षावर जाणार असल्याचं स्पष्टीकरण आता वर्षा निवासस्थानी जाण्याच्या चर्चेवरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलंय. त्यामुळे एकंदरीतच मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर मुख्यमंत्री वर्षावर दाखल होणार आहेत.